पतित पावना दीन दयाळा लज्जा राखावी, दयाळा लज्जा राखावी.
पायाचा मी दास दत्ता आरजी ऐकावे. पतित पावना दीन दया लज्जा राखावे, दयाळा लज्जा राखावे.
महामहा संकटी भक्तांचे रक्षण त्वा केले, माझ विषयी कैसे बाप नेत्र झाकिले, दयाळा नेत्र झाकिले.
पायाचा मी दास दत्ता आरजी ऐकावे. पतित पावना दीन दया लज्जा राखावे, दयाळा लज्जा राखावे.
मलेच महामा भक्त तारिले कीर्ती मी ऐकितो, म्हणून देवा पायापाची अर्जी मी करीतो, दयाळा अर्जी मी करीतो.
पायाचा मी दास दत्ता आरजी ऐकावे. पतित पावना दीन दया लज्जा राखावे, दयाळा लज्जा राखावे.
मलेच राजा हीन जातीचा नामे उधरिला, माझा विषयी कैचा बापा विसर तुला पडला, दयाळा विसर तुला पडला.
पायाचा मी दास दत्ता आरजी ऐकावे. पतित पावना दीन दयाळा लज्जा राखावे, दयाळा लज्जा राखावे.
पतित पावन नाम ऐकुनी आलो तव द्वारा, झालो हीन पोटे पेरो नको जाऊ देव माघार, दयाळा जाऊ देव माघार.
पायाचा मी दास दत्ता आरजी ऐकावे. पतित पावना दीन दयाळा लज्जा राखावे, दयाळा लजा राखावे.
लजा राखावे. पदाच मने देवा तुमचे नलगे मज काही, आचू द्यावा प्रेमची ती आठवण पायी दयाळा, आठवण
ते इटकर लाव खालून मामा, ते इटकर खालून लाव.
बस ना हो.
पायी पायाचा
उचल की त्याला.
पायाचा मी दास दत्ता आरजी
मी दास दत्ता अर्जी ऐकावे.
पतित पावना दीन दयाळा, लजा राखावे दयाळा, लजा राखावे.
पतित पावन दीन दयाळा लजा राखावे दयाळा लजा राखावे.
तन मन धन जरी तुम्हाचे अर्पण करावे, अनुभवासी पाहता सर्व नाशिवंत आहे.
मनवडाचे मनवडा मुलकाचे बालट फाये धन दगडे अंतरी बरवी शोधावे.
भजा ते बाबा प्रणसप्त धातूचे माया शरीर मायायुक्त, आता का उतरण व्हावे तुम्हा भगवंत.
आता काय करुणा येऊ दे माझी अवधूत पतित पावन बिरदाचे नाम बोले पैजा.
जीवदशात राहे चरण तुमचे भय महाराजा, माझ्या पदरे नाये कवडे कैसे करो पोजा.
कारुसरी अवधूत गुरु दत्तराज महाराजा माझ्या पदरे नाही कवळे कैशी करो पूजा.
जरे आज जरे आज तुम्ही उमजतो
कारुसरी अवधूत पूजा करायला बोला,
हा
टायाचे, का विद्या बंधन जडते या जीवाची.
पूजा खंड्याला बोला, खंडेराया.
कशाला फिरणे लागते मजला चौऱ्यांचे, पृथ्वी वार्ता सर्व ठाऊकासे तुम्हाचे.
पूर्वेचे वार्ता ठाऊक कसे तुम्हाशी या गर्भवासाची जाचू नको मोठी सांगता शब्द हृदय फुटे ना कंठी.
कोण
पाच ठेवून बाई बोलली बुवा कोणतरी.
मी पाहिले अनंतुळा करून सुरटी धोरण सांगता गोष्ट लोक लाजा नाही गुरु शिष्याची
हा याची लोह्याची काय म्हणणार?
काय नाही महाराज पूजेवर आहेत का म्हणले.
पदवी बरी तुझा हे विषय प्रपंच काम लोभ तेजा. कारुसरी अवधूत गुरु दत्तराज.
कारुसले अवधूत गुरु दत्तराज महाराजा, माझ्या पदरे नाये कवडे कैसे करो कोजा.
त्या बदरी नाही कवडी कैशी करू पूजा का रुसले अवधूत.
कारुसले अवधूत आहेर काढत तुम्ही खाली बसा जरा. पाणी आहे का? दोघ जण बसा खाली, तुम्ही तिकडून व्हा, बाई डाव्या बाजूला.